नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये. तुम्ही पाहू शकता ह्या बाजूलाही अजमेरा फॅशन आहे. शेवटपर्यंत जिथपर्यंत तुमची नजर जाते ते पूर्ण अजमेरा फॅशन आहे. आणि तिथे तुम्ही पार्सल वगैरेही पाहू शकता. पार्सल गाडीवर लोड होऊन येत असतात नाही, हेच पार्सल तुम्हाला रिसीव्ह होत असतात. बट आज आपण मुद्द्याची गोष्ट करूया की महाराष्ट्र नाही, फक्त आणि फक्त महाराष्ट्राचेच कलेक्शन अजमेरा फॅशन मध्ये भेटतात असं नाहीये. महाराष्ट्राला सोडून इतर राज्य पण आहेत, जसं कर्नाटक आहे, त्याच्यानंतर UP आहे, बिहार आहे, आसाम आहे, वेस्ट बंगाल आहे, ओडिसा आहे, केरला आहे. प्रत्येक राज्याचे इथे कलेक्शन मिळतात की नाही मिळतात हेच पाहायला आपण पाहूया. पार्सलवर डिटेल लावलेली असते, ज्याच्याने माहिती पडते की हा पार्सल कुठे जाणार. तर पर्टिक्युलर इथे जो पार्सल लावलेला आहे तो बेसिकली पार्सल पॅक होऊन इथे आलेला आहे. ह्याच्यावर डिटेल लावायची बाकी आहे, बट ह्याचा बिल आपण पाहूया. पुढच्या भागालाही तिथे तुम्हाला पार्सल पाहायला मिळत आहे, तेही तुम्ही पाहू शकता. इथे छोटे मोठे दोन्ही पार्सल अवेलेबल होतात. म्हणजे कमीत कमी 50 ते 60 केजीचा एक पार्सल बनतो, तेवढा बनवायचा असतो. सर, यहाँ का जो बिल है वो मिल जाएगा? बिल दीजिए ना. तर आपण आलेले हे अजमेरा फॅशन मध्येच आणि ही लोबी जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत अजमेरा फॅशन आहे. प्रोसेसिंग होते, म्हणजे कॅश काउंटर, बिलिंग काउंटर किंवा तुम्हाला साड्या कुर्त्या काही कलेक्शन पाहिजे असेल ते पर्टिक्युलर हे डिपार्टमेंट आहे. तरी पूर्ण लोबी तुम्हाला अजमेरा फॅशनची मिळते. मध्ये तुम्ही बघू शकता रिसेप्शन लिखलेला आहे, तो रिसेप्शन एरिया आहे. जेव्हाही तुम्ही येणार 15 नंबर लिफ्ट आणि तुम्ही उजव्या बाजूला फिरले का तुम्हाला लगेचच अजमेरा फॅशन पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहूया 15 राज्याचे लोक इकडे येतात की नाही येत, फक्त बोलूनच नाहीये का किंवा काही प्रूफ आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे प्रूफ आहे. पर्टिक्युलर मी कस्टमरांचं नाव नाही दाखवणार आहे, कारण की त्यांना प्रॉब्लेम होईल म्हणून इथे कस्टमरांचं नाव नाही दाखवते, ई-वे बिल दाखवते, ज्याच्यामध्ये परफेक्टली वस्तूंची माहिती लिखलेली असते. कस्टमर कुठनं आमच्या संग जुळलेले आहेत, काय घेणार आहे. तर हे कस्टमर पाहू शकता बिहारवरनं जुळलेले आहेत. आता हा त्यांचा पार्सल रेडी आहे, म्हणजे हे पार्सल त्यांचं रेडी आहे, हे प्रोसेसिंग होते. तर हे पॅकिंग होऊन इथे तुम्ही पाहू शकता आतमधच्या भागाला मी तुम्हाला दाखवेल, ही प्रोसेसिंग होणार आहे. म्हणजे हा समोरच्या भागाला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला पॅकिंग डिपार्टमेंट दिसत असेल. हा पहा, हा पॅकिंग डिपार्टमेंट आहे, तुम्हाला प्रॉपर्टी दिसत असेल I hope. आणि त्याच्यानंतरची जी प्रोसेसिंग आहे. तर ते हे पार्सल रेडी झाल्याच्या नंतर हे लोड होतात आणि लोड होऊन तुम्हाला पुढच्या भागाला दिसत असतात. तर हे पार्सल जे बनवलेले आहेत, पॅकिंग झालेले आहेत, तर ते लोड होत आहेत बाहेरच्या भागाला, कारण की ट्रान्सपोर्टनी जाणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बारीक पार्सल ही आहे आणि मोठे पार्सल ही इथे पार्सल लावलेले जात असतात. आणि ई-वे बिल इथे मी तुम्हाला दाखवते. हे पार्सल गेल्याच्या नंतर 2 दिवसांनी बिलटी येते, LR number येते, तो तुम्हाला रिसीव्ह होतो किंवा व्हॉट्सअपच्या थ्रू किंवा तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर करताय तर तुम्हाला व्हॉट्सअपच्या थ्रू दिला जातो किंवा तुम्ही इकडनं घेऊन जाताय तर तुम्हाला इकडनंही अवेलेबल केले जात असतो. बट 2 ते 3 दिवसाची प्रोसेसिंग लागते. तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे बिहारचे कस्टमर. तुम्ही जसं बघितलं इथे पूर्ण प्रोसेसिंग झालेली आहे त्यांची. आणि आता आपण पाहणार आहे दुसरे कस्टमर. ह्या बाजूला तुम्ही बघणार इथेही बिहार आहे. हे कस्टमरांची लिस्ट आहे जी मी तुम्हाला दाखवते. अदरवाईज हे प्रॉपरली वस्तू का नाही दाखवत, जसं हे आधार कार्ड आहे त्यांचं किंवा काय डॉक्युमेंट वगैरे नाही दाखवत. इथे तुम्ही बघणार तेलंगणाचंही पार्सल जाते, फक्त महाराष्ट्रालाच पार्सल जाते असं नाहीये. महाराष्ट्रांच्या लोकांचं तुम्ही बघत असणार तर अनुभवही आपल्या चॅनलवर अपलोडिंग आहे. बट मी तुम्हाला इथे दाखवते लोक कुठना कुठना इकडनं जुडतायत. तर ओडिसाचा हा नाव तुम्ही पाहू शकता, ओडिसावरनाही लोक इकडनं पार्सल घेते. 15 राज्य जे जे लोक असतात त्यांचे जाणारा हा पार्सल असतो. बिहार अगेन तुम्हाला मी बिहार दाखवते. ह्याच्यानंतर तुम्ही बघणार तर हरियाणालाही पार्सल जाते. असेच 15 राज्याचे किंवा ऑल India, आउट ऑफ इंडियाला पण अजमेरा फॅशनचे पार्सल जातात. आणि हे ई-वे बिल आहे. ई-वे बिल म्हणजे आता हा पार्सल जाणार आहे ह्याचा एक प्रूफ असतो, तो आहे ई-वे बिल. ह्याच्यानंतर बिल्टी लावली दिली जात असते तुम्हाला. आणि ह्याची एक प्रोसेसिंग मी तुम्हाला दाखवणार आहे मधल्या भागात. बाकी तुम्ही इथे ओव्हरऑल लुक पाहू शकता. कस्टमर वेटिंग करत आहे, पर्चेसिंग करायला आलेले आहेत आणि नवीन नवीन कलेक्शन मिळत असतात. तर तुम्हाला परफेक्टली वस्तू इथे पाहायला मिळते. हा राहणार आहे अजमेरा फॅशनची रिसेप्शन एरियामध्ये जाणाराचा जो भाग आहे तो. अदरवाईज तुम्हाला जसं पाहिजे कपड्याची क्वालिटी, महाराष्ट्राला जास्तीत जास्त पैठणी साडी, काठपदरची साडी, रेग्युलरच्या साड्या हे बेसिकली खूप जास्त विक्री होतात. आणि तसंच युपी बिहारला लेहंगा साडी किंवा विचित्रा सिल्कचा जो कपडा असतो तो जास्त विक्री होतो. म्हणजे त्यांचं चॉईस थोडं डार्क कलर असतो, थोडंसं त्यांना डार्क कलरचं कलेक्शन आवडत असतं. म्हणजे प्रत्येक राज्याचे, प्रत्येक गावाचे, प्रत्येक सऱ्यांचे कपडे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट राहणार आहे. एक वेळेस या तुम्ही बघा, तुम्हाला कलेक्शन नक्की भारी आवडणार आणि चांगले तुम्हाला क्वालिटीचं मिळणार आहे. क्वालिटीची पूर्ण गॅरंटी येणार आहे. क्वालिटीची गॅरंटी तुम्हाला कुठल्याही भागात कुठल्याही इथे नाही देणार. बट अजमेरा फॅशन एक अशी कंपनी आहे जी फर्म आहे जी तुम्हाला गॅरंटेड प्रॉडक्ट देते.
तर बेसिकली आता आपण आलेले आहे रिसेप्शन एरियामध्ये. काही कस्टमर इथे बसलेले आहेत पर्चेसिंग करायला, थोडंसं वेट करत आहे. आणि या बाजूला रिसेप्शन एरिया तुम्हाला पाहायला मिळत आहे. मॅम आणि सर तुम्हाला दोन्ही मिळणार. काउन्सिलिंग प्रॉपरली झाल्याच्या नंतरच तुम्हाला सेल्स पर्सन दिले जात असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता सर आपले उभे आहेत. तर हे आहेत सेल्स पर्सन. परफेक्टली तुम्हाला माहिती देण्यासाठी एक सेल्स पर्सन दिले जातात. तुम्हाला तमिळ, तेलुगू, कन्नडा, आसामी, वेस्ट बंगाल जी काही भाषा येत असेल किंवा मराठी, त्याचं सेल्स पर्सन दिले जात असतात. जसे काय तुम्ही कोणची वस्तू का तुमच्या दुकानात ठेवू शकता, किती मार्जिन त्याच्यामध्ये घेऊ शकता, कपडा कसा विक्री होतो. बेसिकली कपड्याची गरज सर्वांनाच आहे, मला आहे, तुम्हाला आहे, प्रत्येकांना आहे. म्हणून कपडा खूप विक्री होतो. म्हणूनच टेक्सटाईल इंडस्ट्री सुरतच्या नावाने ओळखली जात असते. तुम्हालाही जर फॅक्टरी प्राइस मधून प्रॉडक्ट मागवायचा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. नवीन कलेक्शन नक्की मिळणार आहे. आणि ते जसं मी तुम्हाला सांगितलं प्रूफ दाखवेल, तर इथे पाहू शकता हे पूर्ण अवॉर्ड हासिल केलेलं आहे. अचीव केलेली जी सक्सेसफुल आहे अजमेरा फॅशनची ती तुमच्या नजराच्या समोर आहे. त्या बाजूलाही तुम्ही पाहू शकता. हे अवॉर्ड जे आहेत ना ते एक सिद्ध करताय की अजमेरा फॅशन खरंच खूप मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तुम्ही गुगलवर जर नाव लिखेल तर तुम्हाला पहिला नाव अजमेरा फॅशनचं येणार आहे. आणि तसंच वन ऑफ डेस्टिनेशन आहे जिथे साडी म्हणा, कुर्ती म्हणा किंवा तुम्हाला मेन्स वेअरचे कलेक्शन पाहिजे, किड्स वेअरचे कलेक्शन पाहिजे, प्रत्येक कलेक्शन अवेलेबल आहे. फक्त आणि फक्त एक कॉल आणि मेसेज करून तुम्ही आमच्या संग जोडू शकता, परफेक्टली माहिती घेऊ शकता. तर परफेक्टली माहिती घेतल्याच्या नंतर तुम्हाला प्रॉपरली सर्व वस्तू का प्रोव्हाइड केली जात असते. तुम्ही ऑनलाईन आमच्या संग जोडताय तोच प्राइस राहणार आहे, तुम्ही व्हिजिट घेताय आणि इकडनं प्रॉडक्ट घेताय तीच प्राइस मिळणार आहे. प्राइस मध्ये काही अंतर नाही राहणार आहे की आम्ही ऑनलाईन घेणार तर प्राइस चेंज होणार असं नाहीये. तर इथे कस्टमरांची भीड ह्याच्यासाठीच आहे कारण की चांगलं आणि उत्तम क्वालिटीचं कलेक्शन मिळतंय. तुम्हाला सुद्धा हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बेसिकली आताच 24 आवर्स आमची कंपनी काम करते, तुम्ही आरामात पर्चेसिंग करू शकता, चांगल्या प्रमाणामध्ये माल विक्री करू शकता. तशी प्रॉडक्ट जर तुम्हाला हवी असेल मग तुम्ही घरात ना करताय, शोरूम मधनं करताय, गावात गावात करताय, इझिली अवेलेबल आहे. स्क्रीनवर नंबर आहे, जास्त माहिती घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.